MAPS क्लेममध्ये पेमेंट आपला स्टेटस पेंडिंगमध्ये पडल्याच्या नंतर आपण आतुरतेने त्याची पैशांची वाट पाहत असतो. पण कालच्या डेटमध्ये काही विद्यार्थ्यांना या MAPS claim अंतर्गत पैसेसुद्धा जमा झालेले आहेत आणि अजूनही काही विद्यार्थ्यांचे पैसे येणं बाकी आहे. तर बोलूया आजच्या डिटेल व्हिडिओमध्ये या संपूर्ण माहितीबद्दल, म्हणजे ज्यांचा क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये आहे आणि कोणाचे पैसे आलेले आहेत याच्या संपूर्ण माहितीबद्दल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण मी अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मग डिटेलमध्ये व्हिडिओ आजचा सुरुवात करूया. मित्रांनो, MAPS claim अंतर्गत आपला पैसे जर आपल्याला मिळायचे असतील तर सर्वात प्रथम आपल्याला क्लेम करणं गरजेचं आहे. क्लेम केल्याच्या नंतर दोन स्टेजवर अप्रुव्हलची प्रोसेस चालतं, ज्यामध्ये तुमची इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल देईल, त्यानंतर गव्हर्नमेंट म्हणजेच ओरिजिनल ऑफिस त्यामध्ये अप्रुव्हल देईल. अप्रुव्हल दिल्याच्या नंतर तुमचा क्लेमचा स्टेटस ज्यावेळेस पेंडिंगमध्ये जातो त्यावेळेस त्याचे पैसे हे डिस्ट्रीब्यूट होत असतात. पण पेंडिंगमध्ये गेलं म्हणजे प्रत्येकाचेच पैसे हे डिस्ट्रीब्यूट होत नाहीत. का होत नाही? कारण की त्या प्रमाणामध्ये इथं बजेटसुद्धा तेवढ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होत नसतो. जितका बजेट उपलब्ध आहे त्याच प्रमाणामध्ये या MAPS क्लेमचे पैसे हे डिस्ट्रीब्यूट होत असतात. सांगण्याचा उद्देश काय, मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे पैसे हे येण्यासाठी तेवढाच फंडसुद्धा त्या गव्हर्नमेंटकडे असणं गरजेचं आहे. आता कालच्या डेटमध्ये काही विद्यार्थ्यांचे पैसे हे जमा झालेले आहेत, त्याचे स्क्रीनशॉटही तुम्ही इथं पाहू शकता. ज्या आवश्यकतेप्रमाणे बजेट डिस्ट्रीब्यूट व्हायला पाहिजे होतं तेवढ्या प्रमाणामध्ये हे बजेट डिस्ट्रीब्यूट झालेलं नाही. खूप कमी प्रमाणामध्ये या विद्यार्थ्यांना पैसे डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. अजूनही खूप सारे विद्यार्थी आहेत की आपल्या पैशांची वाट पाहत असतात, ज्यामध्ये MAPS क्लेमचा स्टेटस हा पेंडिंग पडून एक एक वर्षसुद्धा व्हायला आलं तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांचे पैसे हे डिस्ट्रीब्यूट झालेले नाहीत. काही विद्यार्थ्यांचे म्हणजे आता तुम्ही जशा पद्धतीने स्क्रीनशॉट पाहू शकता, 3,500-3,500 हजारच्या एंट्रीज, म्हणजे ज्या पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांचा मंथली क्लेम होता तिथं तुमचे 3.5-3.5 प्रमाणे काही विद्यार्थ्यांचे पैसे हे जमा झालेले आहेत. या MAPS क्लेमचा जर आपण विचार केला तर यामध्ये पेमेंट स्टेटस पेंडिंग असणं म्हणजे तुमचे पैसे हे थांबवण्यात आलेले आहेत. ज्यावेळेस गव्हर्नमेंटकडे बजेट येईल त्यावेळेस इथं पैसे तुमचे हे डिस्ट्रीब्यूट केले जातात. पण कालच्या डेटमध्ये जे विद्यार्थ्यांना SMS आलेले आहेत, ज्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झालेले आहेत, पण ते अत्यंत कमी प्रमाणामध्ये झाले. ज्या प्रमाणामध्ये बजेट डिस्ट्रीब्यूट व्हायला पाहिजे होतं त्या प्रमाणामध्ये आज बजेट डिस्ट्रीब्यूट झालेलं दिसत नाही. ज्या पद्धतीने 2024चा जर आपण विचार केला तर 2024मध्ये दीपावली आणि मार्चमध्ये खूप सारा बजेट हा डिस्ट्रीब्यूट झाला होता. तो कशा कशा पद्धतीने झालेला आहे ते तुम्ही स्वतः पोर्टलला सुद्धा चेक करू शकता. पण या 2025 आणि 26च्या नंतर जर विचार केला आपण तर दीपावलीमध्ये काही ठराविक बजेट डिस्ट्रीब्यूट झाला आणि आज मात्र खूप कमी प्रमाणामध्ये बजेट डिस्ट्रीब्यूट होत आहे. ज्या पद्धतीमध्ये बजेट डिस्ट्रीब्यूट व्हायला पाहिजे तितका बजेट म्हणजेच फंड या गव्हर्नमेंटकडून DBTला मिळत नसल्यामुळं ही पेमेंट तुमचे संपूर्ण पेंडिंगला थांबवण्यात आलेले आहेत. दीपावलीच्या नंतर मॅक्झिमम करून एक 3 ते 4 वेळेस हा बजेट डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. क्लेम स्टेटस पेंडिंग संदर्भात खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की माझे पैसे येतील का? तर मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे क्लेम स्टेटस हे पेंडिंग आहे तर त्यांचे पैसे हे 100% येणार आहे, पण ते कधी येतील याचा फिक्स डेट हे कोणालाही सांगता येत नाही. कारण की यामध्ये असं कोणता पोर्टल नाही की तिथं तुमचा स्टेटस चेक करून सांगता आलं पाहिजे की तिथं तुमचे पैसे या तारखेला येत असतात. पण जर तुमचा स्टेटस हा पेंडिंगमध्ये असेल तर तुम्हाला 100% पैसे मिळतील हे तुम्हाला इथं सांगू शकतं. पण ते कधी मिळतील, केव्हा मिळतील, त्याची तारीख काय, डेट काय हे कोणालाही यामध्ये सांगता येणार नाही, कारण की त्याचा स्टेटसच चेक करता येत नाही. जर तुमचा क्लेम स्टेटस पेंडिंगला असेल तर 100% तुम्हाला तुमचे पैसे हे तुम्हाला मिळून जातील. पैसे थांबवण्यामागचा उद्देश म्हणजे बजेट. आता बजेट ज्या प्रमाणामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये इथं येत नसल्यामुळे या MAPS claim संदर्भामध्ये तुमचे स्टेटस अजूनही पेंडिंगला पडलेलं असतं. जर उदाहरणामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जर असं आपण लाडकी बहिणीचं यावेळेस आपण उदाहरण पाहतो तर त्यांचे पैसे कधी डिस्ट्रीब्यूट होणार आहे तर ते आपल्याला लगेच म्हणजे अगोदरच समजलं जातं. पण आज मात्र या MAPS क्लेममध्ये अशी कोणतीही स्थिती नाही. बजेट कधी येणार आहे, कधी डिस्ट्रीब्यूट होणार आहे, तुम्ही कोणाला जर एखाद्याला कॉल केलं त्याही व्यक्तीला माहिती नसतं की ते बजेट कधी येणार आहे आणि ते कधी डिस्ट्रीब्यूट होणार आहे. तुमचा कॉल गेल्याच्या नंतर ते फक्त तुम्हाला सांगतील की तुमच्या मार्चच्या अगोदर येतील किंवा 2 दिवसात येणार आहे, 8 दिवसात येणार आहे, काहीतरी सांगून कारण सांगून तुमचा कॉल ते कट करायचा प्रयत्न करत असतात. इतकाच या MAPS claim म्हणजे अधिकाऱ्यांना सुद्धा यामध्ये माहिती नसतं. तुमचा क्लेम स्टेटस हा पेंडिंगला जर असेल तर 100% तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये हे डिस्ट्रीब्यूट होऊ शकतात. एक मुद्दा लक्षात घ्या, तुमचं फक्त काम इथपर्यंतच आहे क्लेम सबमिट करणं. क्लेम सबमिट केल्याच्या नंतर RO approval पाहिजे किंवा इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल पाहिजे. हे झाल्याच्या नंतर क्लेम स्टेटस पेंडिंगमध्ये गेला की तुमचं काम इथं संपलेलं आहे. गव्हर्नमेंटकडं बजेट ज्या वेळेसही येईल त्यावेळेस तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. मी नेहमी माझ्या व्हिडिओजमध्ये सांगत असतो की यामध्ये कुठली फिक्स डेट नाही आहे, त्या डेटला तुमचे पैसे डिस्ट्रीब्यूट होतील असं सांगता येईल. खूप सारे विद्यार्थी मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेजही करत असतात, त्यामध्ये सुद्धा मी हे सांगत असतो की फिक्स डेट नसते. फिक्स डेट जर असली असती तर आपण लगेच चेक करून सांगितलं असतं की या तारखेला तुमचे पैसे मिळून जातील. हा संपूर्ण खेळ बजेटवर डिपेंड असल्यामुळं हा बजेट इथं तुम्हाला कमी प्रमाणामध्ये मिळत असतो. आता यामध्ये 2026चा जर आपण विचार केला तर वेगवेगळे इलेक्शन आलेले आहेत. तुमचं नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि काही दिवसाच्या नंतर आता ग्रामपंचायतीचे इलेक्शन लागणार आहे. आता हे संपूर्ण इलेक्शन आल्याच्या नंतर आचारसंहिताही आली, या कारणामुळे तुमचा बजेटही डिस्ट्रीब्यूट होत नाही, म्हणजे बजेटही इथं थांबवण्यात आलेले आहे. आता ज्या 2024चा आपण नेहमी उल्लेख करत असतो, 2024चं माहिती संबंध सांगत असतो, पण 2024ला मॅक्झिमम प्रमाणामध्ये बजेट डिस्ट्रीब्यूट झालं. प्रत्येक 15 दिवसाला एक वेळेस विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे डिस्ट्रीब्यूट होत होते. तर 2022 आणि 23चा विचार केला तर 2022 आणि 23 मध्ये मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी इथं क्लेम सबमिट केलेला नव्हता, पण 2024ला ज्यावेळेस विद्यार्थ्यांनी क्लेम सबमिट केला, ROनं अप्रुव्हलसुद्धा दिलं, क्लेम स्टेटस पेंडिंगमध्ये पडला, पण ज्या अपेक्षेनं 25 आणि 26मध्ये बजेट डिस्ट्रीब्यूट व्हायला पाहिजे होतं तेवढा बजेट आता इथं या MAPS claim संदर्भात डिस्ट्रीब्यूट होताना आपल्याला दिसत नाही. यामध्ये मुख्य कारण म्हणजे यात बजेट जर आलं तर तुमचे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये डिपार्टमेंटकडून कामही लवकर करण्यात येईल आणि तुमचे पेमेंटही डिस्ट्रीब्यूट करण्याचं काम इथं गव्हर्नमेंटकडून करण्यात येईल. कारण त्या गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांकडेही काही नाही, कारण की ज्यावेळेस बजेट येईल त्यावेळेसच ते काम करतील. जर बजेटच नसेल तर तुमचं इथं कामच ते होणार नाही. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांचा क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये आहे तर त्यांनी काळजी करायची गरज नाही आहे. फक्त इथं कोणाला फिक्स डेट सांगता येत नाही, तुम्हाला थोडंसं वेट करावं लागणार आहे. जर क्लेम स्टेटस हा पेंडिंग असेल सोडून द्यायचं. आता वेट करणं म्हणजेच काय, 1 महिनाही लागू शकतो, 1 वर्षही लागू शकतं, 6 महिनेही लागू शकतात. इथं कुठलीही फिक्स डेट कोणालाही सांगता येणार नाही. म्हणून जर तुमचा क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये असेल तर विषय सोडून द्यायचा आहे. ज्यावेळेस गव्हर्नमेंटकडे बजेट येईल त्यावेळेस तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये हे जमा होऊन जातील. महत्त्वाचं आहे पैसे येण्यासाठी तुमचा क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये जाणं. त्यावेळेस पेमेंट डिस्ट्रीब्यूट होतात, मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे पेमेंट फेल व्हायला चालू होतात. तर पेमेंट फेल्ड होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही बँकेशी आधार सीडिंग करू शकता. पोस्टाची बँक असू दे, HDFC असू दे, SBI असू दे, तुमची जी बँक आहे त्या बँकेला जर तुम्ही व्यवस्थितपणे आधार सीडिंग जर व्यवस्थित केलं तर तुमची जी पेमेंट आहे ती फेल होणार नाही. मग जर पेमेंट फेल नाही झालं तर तुमची लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये ती जमा होणार आहे. म्हणून आजच आपला आधार सीडिंग करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी MAPS claim संदर्भात अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत असतो. तर तुम्हाला या MAPS claim संदर्भात अजून कुठली माहिती हवी असल्यास तर मला कमेंटद्वारे कळू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या अपडेटेड माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.